Audio Jungle.
नमस्ते, आपण पाहत आहात सातारा चोवीस तास न्यूज, सामान्य जनतेचा आवाज. फलटण नगर परिषद निवडणूक. फलटण नगरात नगराध्यक्ष पदासाठी उभे असलेले समशेर सिंह हिंदुराव नाईक निंबाळकर व माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे प्रेमलाताई चव्हाण हायस्कूलचे शालेय जीवनातले अध्यापक श्री घनवट सर यांनी दिली मुलाखत.
फलटण नगरपालिकेची प्रचाराचे रणधुमाळे आपण प्रत्येक प्रभागामध्ये पाहतोय. प्रत्येक उमेदवार, नगरसेवक पदाचा उमेदवार असो, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असो, अगदी घर होम टू होम प्रचार त्यांचा आपल्याला करताना ते आपल्याला कार्यकर्त्यांसोबत आपण पाहतोय. आपण आता मलटण या ठिकाणी आहोत. या मलटण जे एरिया आहे ह्या एरियामध्ये
सगुणा
सगुणा मातानगर या ठिकाणी आपण आता मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे माध्यमिक शिक्षक श्री बाबासाहेब रामचंद्र घनवट सॉरी बाळासाहेब रामचंद्र घनवट यांच्याशी आपण बोलतोय, ज्यांनी स्थापनेपासून एकोणीसशे चौऱ्याऐंशी ज्यावेळेस ही संस्था स्थापन झाली त्यानंतर एकोणीसशे सत्याऐंशी साली स्वतः आणि त्यांच्या ज्या मिसेस आहेत हे दोघंही तिथे वीस वर्षापेक्षा जास्त सेवा देऊन आज रिटायर झालेले आहेत.
बाळासाहेब.
या प्रभागामधले प्रश्न काय आहेत, ही जी शिक्षण संस्था स्थापन झाली हा जो प्रवास आहे हा प्रवासाचे ते खरे साक्षीदार आहेत. आपण त्यांच्याशी बोलतोय. आपल्या चॅनलमध्ये तुमचं दर्शकांच्या वतीने मी स्वागत करतो. साहेब, काय सांगाल, ही संस्था स्थापन झाल्यानंतर आपण या संस्थेमध्ये ज्यावेळेस एक माध्यमिक शिक्षक म्हणून काम करत होता, काय नेमका तुमच्या आठवणी काय आहेत?
हम्म. खरं तर ह्या मलटण भागामध्ये अशा प्रकारचं हायस्कूल काढणं हे त्यावेळच्या परिस्थितीनुसार अतिशय गरजेचं होतं. कारण काय, ह्या भागामध्ये सर्वसामा सर्वसाधारण समाजातील मा मुलं शाळेमध्ये जात होती, पण ते त्यातले बऱ्याचशा बऱ्यापैकी कुटुंबातले जी मुलं होती ती बाकीच्या गावामध्ये जे बऱ्यापैकी हायस्कूल्स वगैरे त्या ठिकाणी होते आणि जे गोरगरीब आहेत किंवा बाकीच्या समाजातले काही मुलं आहेत, ही मुलं फारशी ते गावामध्ये जात नव्हती आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी हायस्कूल होणं अतिशय गरजेचं होतं. आणि तशा प्रकारची गरज हे रणजित सिंहांचे वडील हिंदुरावजी नाईक निंबाळकर यांनी ती गरज ओळखली आणि तशा प्रकारची या ठिकाणी त्यांनी हायस्कूलची स्थापना केली, हायस्कूल सुरू केले.
मलटण हे मागासलेला भाग समजलं जात होतं. फलटण आणि मलटण हे दोन आपल्याला फलटण शहराचे जे भाग आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. मलटण हा कायमच वंचित घटक, म्हणजे मलटणमधले जी नागरिक आहेत, जनता आहेत, हे विकासाच्या मुख्य प्रवाहापासून नेहमीच लांब जाणीवपूर्वक ठेवले गेले. या बाबतीत तुमचा कसा अनुभव आहे?
काय की फलटण आणि मलटण याच्यामध्ये असा फरक आहे की मलटणला पहिल्यापासून दुर्लक्षित ठिकाण असं समजलं जायचं किंवा दुर्लक्षित हे एक दुर्लक्षित भाग आहे. ह्या मलटणमध्ये सर्व जाती धर्म जाती धर्माचे समाजाची माणसं राहतात आणि फलटणमध्ये तशी नाही. फलटणमध्ये सर्वसाधारणपणे एक मंगळवार पेठ जर सोडली तर बाकीच्या इतर ठिकाणी हा समाज नाही, पण या ठिकाणी अनेक जातीचे धर्माचे, आता मी जातीचा काही उल्लेख करत नाही स्पष्टपणे, पण असल्यामुळं लोकांना त्याच्याबद्दल बाकीच्या गावातील लोकांना ह्या कुसाबाहेरचं किंवा तटवेच्या बाहेरचं असं समजून दुर्लक्षित केलं जायचं. आणि मुख्य म्हणजे होत व्हायचं काय तर विकास विकास कामामध्ये ह्या भागाला नेहमी दुर्लक्षित खायचं, दुर्लक्षित केलं जायचं.
विकास कामामध्ये दुर्लक्षित केलं जायचं,
नाही केलं ते चालतं, लोक कुठं जात नाही, लोकांच्या काय फारसं कोणी काय तक्रार करत नाही, अशा प्रकारचे लोक त्यांचे कार्यकर्त्यांची धारणा असल्यामुळं इकडं दुजाभाव केला जायचा.
एक दुजाभाव केला जायचा.
आणि एक वेशी बाहेरची अशी मंडळी आहेत आणि सतत अशा प्रकारे लोकांची लोकांना वागणूक दिली जायची.
आज तुम्ही गेले दोन ते तीन दशक शिक्षण क्षेत्रामध्ये या संस्थेमध्ये तुमचं योगदान आहे, तुमच्या मिसेसही योगदान देत होत्या. तुम्ही स्वर्गीय लोकनेते जे हिंदुराव नाईक निंबाळकर आहेत यांच्या बाबतीत तुमचा अनुभव नेमका कसा आहे?
असं आहे की त्यांना ह्या बहुजन समाजाबद्दल त्यांच्या मनामध्ये नेहमीच आदर होता आणि या ठिकाणी तो त्यांच्या त्यांना जे डोळ्याने दिसायचं, कानाने जे ऐकू यायचं, या या ठिकाणी विकास नाही. इथल्या मुली लहान मुली असतील ते गावासारख्या ठिकाणी शाळेमध्ये जात नव्हत्या. ज्या मुली होत्या त्या कुठं घरगुती काम करणार असतील, रानामध्ये काम करणार असतील, त्या त्यांच्यापासून शिक्षण हे दूर होतं. अशा मुलांच्या दृष्टिकोनातून, अशा पालकांच्या दृष्टिकोनातून शिक्षण हे महत्त्वाचे आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी हायस्कूल्स काढून ह्या सर्व मुलांना ह्या शाळेमध्ये सहभागी करून घेऊन काय त्यांचा विकास करता कसा करता येईल, जास्तीत जास्त मुलांच्यासाठी काय करता येईल, मग त्यांनी अनेक उपक्रम राबवले. रात्रीचे रात्रीचे काय जादा तास असते, सकाळी जादा तास असते, हे कुठल्या हायस्कूलमध्ये घेतले जात नव्हते, पण तशा प्रकारचे या ठिकाणी अशा समाजातून येणाऱ्या मुलांच्यासाठी या ठिकाणी त्यांनी शिकवण्यासाठी शिक्षकांना प्रवृत्त केलं आणि जास्तीत जास्त निकाल लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे सत्य परिस्थिती आहे.
त्यांचा जो जीवन प्रवास होता त्याच्यामध्ये जास्तीत जास्त वेळ त्यांनी जनतेसाठी खर्च केला. आज त्यांचे दोन्ही मुलं राजकारणामध्ये म्हणजे माजी ख माढ्याचे खासदार जे आहेत रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि तुमचेच विद्यार्थी आज नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत समशेरसिंह नाईक निंबाळकर हे तुमचे विद्यार्थी होते. आणि मला सांगा, तुमचे विद्यार्थी असताना त्यांचा स्वभाव, त्यांचं व्यक्तिमत्व आणि तुमचा त्यांच्या बाबतीतला अनुभव नेमकं काय सांगाल?
काय की प्रत्येक क्रियाविना वाचाळता व्यर्थ असं म्हटलं जातं. त्याच्यामध्ये असा भाग आहे, नेत्यांची दोन्ही मुलं ही त्यांच्याच हायस्कूलमध्ये होती. आज त्यांच्या हायस्कूलमध्ये सर्व जाती धर्माची मुलं आहेत, परंतु इतर इतर नेत्यांची जर मुलं पाहिली तुम्ही, कुठं महाबळेश्वर असतील, पुण्याला असतील, लंडनला असतील, अमेरिकेला असतील, कुठे शिकत असतील, पण नेत्यांच्या मनात एक होतं की जिथं जसं जिथं माझी जिथं माझी शाळा आहे आणि माझी शाळा म्हटल्यानंतर माझी मुलं त्या शाळेत पाहिजे, म्हणून ही माझी मुलं ही महाबळेश्वर पाचगणीसारख्या ठिकाणाहून काढून आणली आणि या ठिकाणी घातली. म्हणजे माझी शाळा ही सर्वसामान्यांच्या माझी शा माझी मुलं ही सर्वसामान्यांच्या मुलामध्ये शिकली पाहिजे. आणि तशा दृष्टिकोनातून त्यांनी तिकडून दाखले काढून आणून मुलांना ह्या शाळेमध्ये घातलं. आणि ह्या शाळेत घातल्यास एवढंच नव्हे तर त्या शाळेमध्ये शिकवणारे जे शिक्षक आहेत त्यांनीसुद्धा त्यांची मुलं त्यांच्याच शाळेमध्ये ठेवली पाहिजे. आता या ठिकाणी ते शिकवणार आणि त्यांची मुलं मात्र कुठंतरी कॉन्व्हेंटमध्ये असतील, कुठं महाबळेश्वर पाचगणी असतील असं नाही ठेवता शिक्षकांची सुद्धा मुलं ते आपल्या शाळेमध्ये आपल्या वर्गात असतील तर तो शिक्षक तेवढ्या मनाने मनापासून शिकवू शकतो. आणि मग हे असं झाल्यानंतर निश्चितपणे आपली मुलं आणि आपण शिक्षक, आपण प्राध्यापक, आपण शि आणि अशा पद्धतीने मग ते चांगल्या प्रकारे शिकू लागले आणि त्यामुळं शाळेचा निकालसुद्धा तशा पद्धतीने लागत लागत गेला. ह्या महत्त्वाचा भाग आहे, कारण नेत्यांची स्वतःची मुलं या ठिकाणी असल्यामुळं आपोआपच शाळेमध्ये बाकीच्या ठिकाणचे बाकीच्या समाजातील मुलं सुद्धा आली, आपुलकी निर्माण झाली, आपुलकी निर्माण झाली, हां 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 हां
एक आपुलकी आपुलकी निर्माण झाली आणि एक सर्वांचं जे कुटुंब म्हणतो आपण त्या पद्धतीची या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षक, संस्थापक आणि जे विद्यार्थी आहेत यांच्यामध्ये आपुलकीची भावना निर्माण झाली आणि ते वातावरण जे अतिशय चांगलं पोषक वातावरण निर्माण झालं.
निर्माण झाली. चांगलं हां आणि मग तसं घेतल्यानंतर बाकीची मुलंसुद्धा आजूबाजूची बाकीची मुलंसुद्धा ह्या शाळेमध्ये येऊ लागली, शाळेमध्ये पटसंख्या वाढली, शाळेमध्ये चांगल्या प्रकारे शिक्षण होऊ लागलं, शाळेचे निकाल चांगले लागू शकते. त्यामुळे ग्रामीण भागातील मुलंसुद्धा या ठिकाणी येऊन शिकून चांगल्या पद्धतीने गेलेली आहेत.
आज तुम्ही गेले कित्येक वर्ष याच परिसरात राहता आपण, ह्या परिसरामध्ये नेमक्या कुठल्या सोयी सुविधा ह्या दुर्लक्षित आहेत, या प्रभागाचे या मलठणचे नेमके प्रश्न काय आहेत?
असं
शैक्षणिकदृष्ट्या जर आपण बघितलं तर ह्या भागामध्ये आपल्याला पलीकडे जिंती नाक्यावरती शेतीशाळा, जे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर जे कुटुंब आहे त्यांच्या संस्थे त्यांची जी संस्था आहे त्यांची आहेत आणि त्या उच्च माध्यमिक जे शिक्षण आहे किंवा उच्च शिक्षण आहे तेच विद्यार्थी इकडे भाड्यानं खोल्या घेऊन राहतात. अशी या ठिकाणी परिस्थिती आहे. इथल्या स्थानिक लोकांना त्याचं जे भाडं भाड्याचं उत्पन्न आहे ते सुद्धा मिळताना दिसतं. मग नेमक्या विकास कामांचा जो आपला जो कन्सेप्ट आहे की मलठणचा नेमका विकास नेमका काय झाला पाहिजे किंवा नेमके कुठले प्रश्न ह्या मलठणचे आहेत आणि आज अखेर स्वर्गीय लोकनेते हिंदुरावजी नाईक निंबाळकर असो किंवा त्यांचे दोन्ही मुलं असो यांच्या माध्यमातून इकडे कोणकोणते प्रश्न सोडवले गेलेले आहेत याबाबत काय सांगाल?
तसं पाहिलं तर की पहिल्यापासूनच ह्या मलठण परिसर, मलठण म्हणा किंवा सा महाद्वार पेठ यांना दुर्लक्षित केले गेले. कुठल्या प्रकारच्या सोयीसुविधा ह्या भागामध्ये नव्हत्या. अगदी साध्या रस्ते व्यवस्थित नाहीत, पाण्या पाण्याची व्यवस्था व्यवस्था नाही, लोकांना पाणी वेळेवर मिळत नाही, गटाराची व्यवस्था नाही. या ठिकाणी जी काही शौचाच्या दृष्टिकोनातून गटारं केली गेली किंवा रस्ते केले गेले, तर विशेषतः गटराची तुम्ही सोय जर पाहिली तर त्या ठिकाणी लोकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून ज्या पद्धतीने ते व्हायला पाहिजे त्या पद्धतीने ते होऊ शकत नाहीत.
ओके
काय किंवा पाठीमागे वर्ष दोन वर्षापूर्वी त्यांनी ड्रेनेज सिस्टीम राबवण्याचा प्रयत्न केला, आज ती व्यवस्था किंवा आज ती स्कीम फेल गेली, म्हणजे त्याचा काही लोकांना उपयोग झाला नाही.
ओके
अशा दृष्टिकोनातून रस्ते असतील, लाईट असेल, पाणी असेल, ह्या स्वतः हिंदुरावांनी म्हणा किंवा रणजितदादांनी त्यांच्या स्वतःच्या फंडातून करण्याचा प्रयत्न केला आहे. प्रत्यक्ष नगरपालिकेच्या स्तरातून नगरपालिकेच्या लेवलला किती झाले असतील माहीत नाही. तर ह्या गोष्टी आहेत. बाकीच्या गोष्टी समजा या ठिकाणी लोकांना काय एक चांगल्या प्रकारचे आत्ताशी कुठे दवाखाना निघू लागेल, एखाद्या चांगल्या प्रकारचे दवाखाना निघू शकत नाही, एखाद्या पोलीस स्टेशन या ठिकाणी ह्या भागामध्ये नाही. अशा अडचणी आल्या तर लोकांना नेहमी गावात फलटणमध्ये जावं लागतं. साधी किराणामालाची चांगली दुकानं नाहीत, कपड्याची दुकानं आहेत, सगळ्या गोष्टींसाठी फलटणमध्ये जावं लागतं. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे की अशा तऱ्हेने हे तटबंदीच्या बाहेरचे, वेशीच्या बाहेरचं हे मलटण संबोधलं जातं, कारण कुठल्याच सोयी नाहीत, काही नाही आहे मलटणमध्ये.
मलटण महत्त्वपूर्ण,
आणि मग प्रत्येक ठिकाणी जायचं, मलटण शहरात जायचं, शहरात जायचं, आणि म्हणून ऑटोमॅटिकली त्याला एक प्रकारचे वेशी बाहेर असं एक नाव पडलं गेलेलं आहे.
बरोबर. गाव कोसा गाव कोसा बाहेरचा एरिया
परंतु आज हां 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 पण आज थोडा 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 हा बदल होत चाललेला आहे. या ठिकाणी आता दुकानं निघतायत, बाजार निघतायत, जी शिक शाळेसारख्या ठिकाणी जी मुलं शिक्षण घेतात त्यांच्या राहण्याच्या दृष्टिकोनातून लोकांनी या ठिकाणी खोल्यांची सोय वगैरे करून दिली.
चालेल.
आज या ठिकाणी जो रस्ता आहे या ठिकाणी तो सिमेंट रस्ता आहे, पालखी रोड म्हणून ज्याला संबोधलं जातं, तो पालखी रोड या ठिकाणी होते. त्यामुळं
आपण रणजितसिंह नाईक निंबाळकर ज्यावेळेस खासदार होते त्यावेळेस आपण सांगताय की त्यांच्या स्वतःच्या फंडातून अनेक कामं केली गेलेली.
अनेक कामं त्यांनी केली.
हा एक कोणती कोणती कामं केली गेली हे जरा सांगा तुम्ही.
आता त्या दृष्टिकोनातून त्यांनी ह्या भागामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते केले. ह्या भागामध्ये अगदी कॉलनीमध्ये असतील, म्हणजे आता मेन रस्ता जो पालखी आहे तो सिमेंट रोड करायचा चालायचा आहे, तो साधारणपणे ह्या इथून जिंती नाक्यापासून ते विमानतळापर्यंत हा रस्ता जो आठ किलोमीटर रस्ता आहे, पंच्याहत्तर कोटीचा हा रस्ता होतोय.
पंच्याहत्तर कोटी झाले.
हां, आणि त्याचप्रमाणे ह्या भागामध्ये ह्यांच्याच माध्यमातून म्हणजे रणजित सिंहांच्याच माध्यमातून किंवा त्यांच्या स्वतःच्या फंडातून या भागामध्ये सर्व प्रकारचे डांबरी रस्ते केलेले आहेत त्यांनी.
ओके.
त्याचप्रमाणे चौका चौकामध्ये त्यांनी लॅम्प बसवलेले आहेत, वेगळ्या प्रकारचे लॅम्प की लोकांना त्याचा म्हणजे चांगल्या प्रकारे लाभ व्हावा वगैरे असे लॅ हाय मॅक मॅक्स लॅम्प त्यांनी या ठिकाणी बसवलेले आहेत.
हाय मॅक्स लॅम्प.
याशिवाय गटरांची कामं त्यांनी सुरू केली आहेत. या भागामध्ये पाण्याची गैरसोय होती, लोकांना पाणी वेळेवर मिळत नाही. सकाळी चार वाजल्यापासून ते हां हां हां
इकडे एक टाकीचं उद्घाटन झाल्याचं मी ऐकलेलं आहे. किती लाख लिटर म्हणजे किती त्याची क्षमता किती आहे आणि त्यासाठी किती निधी उपलब्ध झाला याबाबत काय माहिती आहे?
आता या ठिकाणी पाठीमागे जी एक टाकी तयार पाण्याची टाकी या ठिकाणी बांधली गेली, आज आज ती पाण्याची टाकी बांधली गेली, परंतु बांधून जवळजवळ वीस ते पंचवीस वर्ष झाली.
हा, बांधली गेली. ओके.
वीस ते पंचवीस वर्षामध्ये या भागामध्ये लोकवस्ती मोठ्या प्रमाणात वाढली, लोकसंख्या वाढली. मग त्या काळामध्ये त्यांचं नियोजनानुसार जे बांधकाम केलं असेल ते आज अपुरं पडत आहे. त्या दृष्टिकोनातून या भागामध्ये आता जी टाकी आता आता आहे त्या टाकीच्याच परिसरामध्ये दहा लाख लिटर लिटरचे क्षमतेचे टाक हां तर त्या टाकीचे क्षमतेचं या ठिकाणी नवीन भूमिपूजन झाले, त्याही टाकीचं कामकाज सुरू झाले.
अपूर्ण पडत. तब्बल दहा लाख लिटर.
मग त्या टाकीचं पाणी सुरू झालं तर एका वेळी सर्व या परिसरातील एका वेळी सर्वांना पाणी मिळू शकतं, उच्च दाबाने मिळू शकतं, एकाच वेळी मिळू शकतं. आज पाण्याची अवस्था आहे, सकाळी पहाटे चार वाजल्यापासून पाणी ह्या भागात दिलं जातं, ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत जातं.
बरोबर.
दिवसभर पाणी त्या भागामध्ये एक तासभर, त्या भागात एक तासभर, त्या भागात एक तासभर, त्या भागात एक तासभर, असं सकाळी पहाटे चार वाजल्यापासून संध्याकाळी आठ वाजेपर्यंत पाण्याच्या नियोजनापर्यंत पाणी दिलं जातं.
अच्छा.
मग त्याचा लोकांना त्रास होतो. लोक लोकांना रानामध्ये कामाला जायचं असेल तर पाणी मिळत नाही, लोकांना परत माघारी आले तर पाणी नसतं. अशा प्रकारच्या गैरसोयींना लोकांना सतत तोंड द्यावं लागतं.
बर.
परंतु ह्या गैरसोयी निश्चितपणे काही काळामध्ये ह्या पूर्ण होण्याची पूर्णपणे शक्यता आहे.
आपण विकास कामांचा विषय सांगितला, परंतु अनेक सोयीसाठी आपल्याला फलटणला जावं लागतं. फलटणला आपण जर बघताय की सिटी आता पुणे पंढरपूर हायवे तो शहराच्या बाहेरून गेलेला आहे, त्याच्यामुळे बऱ्यापैकी आता जी वर्दळ आहे किंवा खूप अशी लॉंग रूटची जी वाहनं आहेत ती फलटण सिटीमधून जाण्यासाठी बंद होते. फलटणच्या बाजारपेठेवरती सुद्धा खूप मोठा परिणाम झालेला जाणवतो. मग आपण विरोधक जे सांगतायत की फलटणचा जो विकास किंवा आपण सुद्धा जे एक विकासाची व्याख्या मांडताय, परंतु फलटणच्या बाजारपेठेमध्ये नेहमीच सन्नाटा दिसतो, व्यापारी वर्गाची खूप मोठी कुचंबना.
त्याचं
नेमकं काय ह्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
काय, आज बारामतीसारख्या ठिकाणी त्या शहराचा जो काही विकास झालेला आहे, मोठमोठी त्या ठिकाणी दुकानं निघालेली आहेत, शाळा निघालेल्या आहेत, मोठमोठी संकुलं निघाली आणि फलटणमध्ये त्या प्रमाणात निघाले नाहीत.
ओके.
मोठे त्या प्रमाणात निघाल्या पाहिजे तेवढ्या प्रमाणात झाले नाहीत. त्यामुळं बाजारपेठ या ठिकाणी या तालुक्यातला उत्पादित माल असेल तो आज बारामतीसारख्या ठिकाणी जातो. या ठिकाणी शिकणारी मुले या ठिकाणी आतापर्यंत एक चांगल्या प्रकारचे शिक्षण संस्था निघाल्या पाहिजे, अद्ययावत शिक्षण संस्था निघाल्या पाहिजे, अकॅडमी निघाल्या पाहिजे. तशा पद्धतीच्या न निघाल्यामुळं आज हजारो मुलं हे फलटणपासून बारामतीला जात आहेत.
बर.
त्या ठिकाणी मोठ्या एम I D C निघाल्या, मोठमोठ्या कंपन्या निघाल्या, या ठिकाणची शेकडो मुलं आज बारामतीसारख्या ठिकाणी जातात. म्हणजे या ठिकाणचा योग हा बेकार आहे. शेतकऱ्याची अवस्था तीच आहे. आज तुम्ही बघता की याच्यामध्ये फलटणमध्ये तुम्ही साधे रविवारचा बाजार भरतो, बाजाराची काय व्यवस्था आहे, काय अवस्था आहे जर पाहिलं, आज या ठिकाणी बाजार, उद्या त्या ठिकाणी, परवा त्या ठिकाणी, विशिष्ट प्रकारची जागा नाही. तशा प्रकारच्या बाजारापूर्वी आज आज तालुक्यातून या ठिकाणी लोक येतात, परंतु त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांच्या गैरसोयी कितीतरी आहेत. साधे एक प्रकारची एखादी छोटीशी एखादी मुत्री असावी. अगदी तुम्हाला सांगतो की पाच वर्षात एखादी लेडीज नगराध्यक्ष असूनसुद्धा या भागामध्ये किंवा फलटण या शहरामध्ये एक सिंगल मुतारीसुद्धा निघाली नाही.
महिला मतदार.
आज म महिला एखादी मुतारीसुद्धा निघाली नाही. आज एवढी माणसं फलटणमध्ये आहेत किंवा घरातनं बाहेर पडल्यानंतर किंवा शहरामध्ये किंवा बाहेरची माणसं आली तर त्यांची किती कुंचुबना होत असेल आपण फक्त कल्पना करू शकतो.
बरोबर.
आज ज्या मुतारी होत्या त्या मुतारी उलट्या पाडल्या, त्या ठिकाणी आणखी काही शोकेस त्यांनी उभे केले असतील. मग अशा प्रकारच्या ह्या गैरसोयी सगळ्या आहेत, असंख्य गैरसोयी. लोकांना साधं दो एखादं तुला पाणी प्यायचं म्हणलं तर साधे एखादं पाण्याची टाकी नसावी की त्या ठिकाणी जाऊन तो पाणी पिऊ शकेल. त्याला हॉटेलमध्ये गेल्याशिवाय पाणी मिळू शकत नाही. साधे त्याला जो कुठं दोन घास खायचं म्हटलं तर एखादं असं ठिकाण नाही की त्या ठिकाणी जाऊन तो जेवण करेल. ज्या बाग बगीचे त्या समजा काही प्रौढ असतील, काही मुलं असतील, त्यांना बाग बगीचा समजा संध्याकाळच्या वेळी सुट्टीच्या दिवशी समजा म्हटलं की थोडासा विरंगुळा करावा, तर तशा प्रकारच्या सोयी नाही, कुठल्याही सोयी नाहीत.
एखादा बाग बगीचा जिथे हक्क विरंगुळा.
मग अशा अवस्थेमध्ये तुम्ही आणखी लोकांना किती वर्ष झुलवत ठेवणार? आज गेले तीस वर्ष तुमच्याकडे सत्ता आहे, पंच्याण्णवपासून ते आज दोन हजार पंचवीसपर्यंत पंच्याण्णव म्हणजे जवळजवळ तीस वर्ष अर्धी पिढी जाते. एखाद्या जन्माला आलेलं मूल आज पंचवीस तीस वर्ष होत असेल तर त्याच्या आयुष्यात आज आज काय अंधार असतो. एक एखादी एम I D सीने कुठे एखादा कॅनॉल आणला म्हणजे संपलं का?
आज आपण विरोधकावरती एक टीका करताय की तीस वर्ष त्यांच्याकडे सत्ता होती, त्यांनी धोम बलकवडीसारखा जो प्रश्न आहे, पाणी पिण्याचा पाण्याचा जो आपण बघतो की शेतीसाठी कॅनलचा जो प्रश्न आहे, तो वारंवार त्यांच्याकडनं तो मुद्दा हायलाइट केला जातोय की तो मुद्दा पाण्याचा प्रश्न अगदी आंध्रोडपर्यंत पाणी गेलेलं जे आहे ते त्यांच्यामुळे आलेलं आहे, हे श्रेय ते घेतायत.
हे बरोबर आहे बरं का, पाणी त्यांनी आणलं हे हे कोणी नाकारू शकत नाही, ते सत्य आहे.
हां हां
परंतु हे पाणी अजून लोकांच्या बांधापर्यंत गेलं का?
बरोबर.
का नाही गेलं? आज ते पाणी कुठं सोडलं जातं? कुठंतरी ओढ्याला नाल्याला सोडलं जातं आणि त्या ओढ्या नाल्याला पाणी सोडून ते पाणी उचलून शेतकऱ्याला आपल्या रानामध्ये आणावं लागतं.
हां बरोबर.
म्हणजे लोकांच्या बांधावरून पाणी गेलं का? विशिष्ट काळामध्ये. बरं, आता ते कल्पना तुमची म्हणता ते बरोबर आहे, ते कुठल्या काळामध्ये झाली, त्यानंतर पुढं काय झालं? एक एक पाच वर्षात टप्पा, हे पाच वर्षात ह्या गोष्ट आली, दुसऱ्या पाच वर्षात दुसरी गोष्ट, तिसऱ्या पाच वर्षात अशा अशा विकासाच्या गोष्टी आल्या पाहिजे.
एक
तुम्ही एकच गोष्ट किती तीस वर्ष सांगणार आणि मग पंचवीस वर्षाच पुढचं काय?
तीस तीस वर्ष हम्म.
असं तुम्ही एम I D C आणली, ठीक आहे, त्याच्यामध्ये पुन्हा पुन्हा अशा प्रकारच्या कंपन्या आल्या का? दोन आता दोन हजार काय सहा साली आठ साली एम I D C आली, त्यानंतर पुढच्या पंधरा सोळा वीस वर्षात परत काय झालं का? आणखी कंपन्या का आल्या नाहीत, का येऊ शकल्या नाहीत? आज इथले सगळे जे नोकरदार नोकरीसाठी म्हणून माणसं बारामतीसारख्या ठिकाणी जातात, शिरवळसारख्या ठिकाणी जातात, पुण्यासारख्या ठिकाणी. आज इथल्या तरुणांना त्या ठिकाणी जाऊन काम करावं लागतं, कमी पगारावर
स्थानिक लोकांना स्थानिक ठिकाणीच काम मिळणं मग हे महत्वाचं असतं.
काम स्थान हे महत्त्वाचे. स्थानिकच लोकांना तर आज ही पुण्यासारखे मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी भरमसाठ लोकवस्ती वाढते, भरमसाठ त्याचे <clears throat> प्रश्न निर्माण होत आहेत.
बरोबर.
कुटुंबाचे ब तुटपुंच्या पगारावर त्या ठिकाणी काम करून त्यांना त्यांचं कुटुंब त्या ठिकाणी ठेवणं किती कठीण होत असेल. म्हणजे अशा ह्या गंभीर समस्येला तोंड विकासाच्या दृष्टिकोनातून सतत दोन पावलं पुढे गेलं पाहिजे. आज एवढे केले ठीक आहे, उद्या आणखी काय केलं, ह्या पाच वर्षात काय केलं पाहिजे, पुढच्या पाच वर्षात, पुढच्या पाच वर्षात. एकच तुम्ही गोष्ट जर तीस तीस वर्ष सांगत राहिला तर शेवटी लोकांना तेच ते तुम्ही सांगून किती किती फसवणार असा भाग हो होऊ शकतो ना पुढे परत.
फसवल्यासारखं आहे ते. फसवणूक. निश्चित आपण एक दुसऱ्या ह्याला जोडून माझा प्रश्न असा आहे की रणजितसिंह नाईक निंबाळकर माजी खासदार होते, एक अडीच वर्षाचाच त्यांना कालावधी, त्यानंतर कोरोनाचा काळ आला. या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये अजून नेमकी कुठली कुठली कामं तुम्ही जनतेला सांगाल?
आज त्यांनी त्या अडीच वर्षा काळामध्ये अपयशी सुद्धा खचून न जाता लोकांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांनी त्यांचे कामाकडे कधी दुर्लक्ष केलं नाही. आणखी जे काय केलं होतं त्यात आणखी भर कशी टाकता येईल त्या दृष्टिकोनातून त्यांनी आज तहसील कार्यालय असेल, प्रांत कार्यालय असेल, याच्या दृष्टिकोनातून, कारण हे तहसील कार्यालय असेल, प्रांत कार्यालय हे त्यांच्या काळातले हे मुळात ते श्रीमंताच्या श्रीमंताच्या त्या त्या काळात भाडे पट्टा, परंतु त्यांच्या मालकीची असल्यासारखे लोकांनी त्यांच्या इमारतीकडे पाहिलं की ह्यांची इमारत असं वाटतं किंवा अधिकाऱ्यांचं वाटतं की त्यांची इमारत, म्हणजे त्यांच्यावरती एक प्रकारे ह्या मंडळींचं वर्चस्व असल्यासारखं जाणवतं आणि त्या दबावाखाली ही माणसं काम करत असतात.
नाही, मुळातच ते श्रीमंतांच्याच खाजगी मालमत्ता आहे ती, भाडे घट्टपट्टा करारावरती आहे ती. हो. बर.
त्यांना अधिकारी म्हणा त्यांच्या दबावाखाली काम करत असतात, त्यांना मोकळेपणाने काम करता येत नाही, कारण शेवटी त्यांची वास्तू त्यांचं हे अशी लोकांची धारणा आहे ना.
अधिकारी लोक. बर. निश्चितपणे अधिकारी जर त्यांच्या दबावाखाली काम करत असेल, वर्चस्वाखाली काम करत असेल, तर ती जनतेची कामं प्रायोरिटी न करता मला वाटते त्यांच्याच कार्यकर्त्यांची किंवा त्यांना होऊ शकते.
प्रायोरिटी प्रायोरिटी ही त्यांनाच राहू शकते. शेवटी हे नैसर्गिक हा भाग असू शकतो ना, म्हणजे बाबा त्यांचं म्हणलं की त्यांचं पहिलं प्रायोरिटी अशा प्रकारे.
बरोबर. आता आता देवेंद्र फडणवीस साहेब फलटणला आले होते, त्यांनी चार विकास कामांचे म्हणजे फलटणच्या विविध विकास कामांचं लोकार्पण केलं. त्याच्यामध्ये ग्रामीण शहर पोलीस स्टेशन अशी दोन पोलीस ठाणे आहेत, प्रशासकीय अशी कामं जी आहेत.
पोलीस स्टेशन प्रशासकीय इमारतीचं काम केलं, त्याचप्रमाणे
मग ही जी विकास कामं आहेत ही नेमकी माजी खासदार जे आहेत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनीच आणलेले आहेत?
यांनीच आणले. ही अशी सगळी कामं ही यांनी आणली आहेत. यांच्या मागच्या पाठीमागच्या काळामध्ये भूतकाळामध्ये ही कामं झालेली नाही.
नाही.
आज जनतेला ही कामं दिसत आहेत.
बर.
म्हणजे प्रगतीच्या दृष्टिकोनातून लोकांना आता हे जाणवू लागले की बाबा हे काहीतरी हे काम करणारा मनुष्य निश्चितपणे हा भविष्यकाळामध्ये करणार काम करणारा व्यक्ती, आणि म्हणून लोकांची दृष्टी किंवा लोक लोकांचा त्यांच्याकडे जायचा हा ओढा वाढला आहे. नुसते त्यांच्याकडे बघून लोक जात नाही, तर विकासाची दृष्टी पाहून लोक लोक त्यांच्याकडे आज जाऊ लागले. हा हा अगदी महत्त्वाचा प्रश्न अगदी असे लोक कंटाळे म्हणजे की बाबा कामच होत नाहीत, काम होत नाहीत, काम होत नाहीत, ते सगळ्या अडचणी म्हणून आज लोक ह्यांच्याकडे वळत आहेत.
एक अली एक अलीकडच्या
त्यात वावगं असं काहीच नाही ना.
वाव नाही. अलीकडच्या काळामध्ये विधानसभा निवडणुकीनंतर आपल्या फलटणचे आमदार बदललेले आहेत. म्हणजे गेले पंधरा वर्ष त्यांचा आमदार होता. आता एक वर्ष झालं सचिन कांबळे पाटील, श्री सचिन कांबळे पाटील हे आपल्या विधानसभेमध्ये आमदार निवडून गेलेले आहेत. यांच्या बाबतीत तुमचा अनुभव काय?
पहा, म्हणजे कल्पना करा की सचिन कांबळे पाटील आणि दीपक चव्हाण यांनी दोन दोन व्यक्ती समोरासमोर उभे केले तर काय घडणार? आज दीपक रिलीज झाले होते इतक्या कालावधीपर्यंत आमदार म्हणून राहिले, पंधरा वर्ष आमदार म्हणून राहिले.
पंधरा वर्ष आमदार होते.
त्यांना एखाद्या गावातील किंवा आमच्या फलटणमध्ये समजा एखाद्या पेठेत नेलं, त्या सांगितलं की ही दहा घर कोणाची येईल का सांगता? नाही सांगता येणार.
ओके.
का बरं नाही सांगता? तुम्ही किती लोकांच्यात मिसळता, तुम्ही कोणाच्या मनमोकळेपणाने तुम्ही कोणाच्या अंडर काम करता, त्यांना किती मोकळेपणाने काम करता. कारण त्यांना बोलायचं म्हणलं तर मी बोललो तर ते वरिष्ठांना काय लागेल, वरिष्ठांचे किती अभिप्रेत असेल. मना स्वतःच्या मनाप्रमाणे विचाराप्रमाणे त्यांना काम करता येत नव्हतं. एक एक ते एक शिक्षक आहेत आणि शिक्षक आहेत आणि त्यांच्या ऑर्डरशिवाय त्यांच्या म्हणण्यानुसार ते कामच पाऊस उचलू शकत.
हो, शिक्षक.
त्यांच्या मनात जरी इच्छा असली तरी वरिष्ठांचं नेमकं मत काय आहे ते ते न उमगल्यामुळं ते काम करू शकत नव्हते.
त्यांना स्वातंत्र्य नव्हतं.
हां, त्यांना साधं एखाद्या या ठिकाणी एक चार दुकानं कुठली म्हणलं, ही चार दुकानं कुठली, चांगली दुकानं कुठली, चांगले हॉटेल कुठले, चांगले एखादा दवाखाना, ते सुद्धा सांगू शकत नव्हते. कारण मिसळणं जी भाग आहे निव्वळ त्यांची चाक जसे शाळेत शिकवलं जातं तसं ते निव्वळ त्यांच्याकडे चाकरी म्हणून करतात. त्यांना स्वतःचं अस्तित्व, स्वतःचं व्यक्तिमत्व जे असावं लागतं तेच नव्हतं ना. त्यामुळे त्यांना तसं ते त्याच्या पंजाखाली राहून काम करणं एवढंच फक्त अभिप्राय होता.
एकंदरीत तिकडची संस्कृती आणि इकडची संस्कृतीबाबत आपण सांगताय. आता नगरपालिका निवडणुकीचे अर्ज दाखल करण्यावेळेस आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून श्रीमंत अनिकेत राजे यांना एक प्रश्न केला होता आणि त्यानंतर तुमचे विद्यार्थी समशेर दादा जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत ह्या दोघांना आम्ही प्रश्न केले होते. श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांनी सांगितलं की मी राजा आहे आणि तो माझा धनी आहे. आणि त्यानंतर हाच प्रश्न आम्ही नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत समशेर दादा यांना विचारल्यानंतर त्यांनी त्यांना निश्चितपणे याबाबत अभिनंदन केलं की निश्चित तुम्ही राजा आहात, मी धनी आहे, तुमचं अभिनंदन आहे, अशा पद्धतीचं. मग ह्या हे जे दोन दृष्टिकोन आहेत, समशेर दादांचा दृष्टिकोन आणि अनिकेत राजांचा दृष्टिकोन, ह्या दृष्टिकोनामध्ये नेमका काय फरक आहे?
कसे राजे राजे ते गादी खाणारे राजे, त्यांना राजे त्याच्या राजवाड्याच्या बाहेर काय आहे हे दिसू शकत नाही. आज समशेरसारखे हे व्यक्ती आहे, ते व्यक्ती लोकांच्यापर्यंत जातात.
बरोबर,
मी तुम्हाला पुढे जाऊन सांगतो की त्या अनिकेत राजांना साधं या ठिकाणी आणून जर विचारलं की हे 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 नगर कुठलं आहे, ह्या नगरामध्ये एक चार घरं त्यांनीच फक्त सांगत, हे कोण सोमाजी गोमाजी कोण आहे त्याचा एक फक्त चार घर सांगा, चार घराचं नावं सांगा. आज हा समशेर आज संपूर्ण फलटणमध्ये सगळ्या सगळ्या फलटणमध्ये प्रत्येक पेठेमध्ये त्या पेठेमध्ये असणारी माणसं परिचयाचे, मित्रमंडळी परिचय. आज हे कुठंतरी शिकून या ठिकाणी आले. ह्या माणसाचा मुलाचा जन्म इथं झालेला आहे, शिक्षण इथं झालेलं आहे, आईबाप इथं ह्या लोकांच्यात राहिलेली आहे. तसं त्यांचं याच्याबरोबर ऑपोजिट सगळं तुम्हाला दिसतं का नाही? तुम्हाला कुणी कुणी सांगू शकाल, कुणी सांगू शकेल.
कुणी सांगू शकतं?
आज समशेर इथं चौकात उभं राहिलं की याला हाक मारतो, ए इकडे, हे शंकर इकडे, हे गणेश इकडे,
एक आपुलकीच्या नात्यानं असतं, नातं जोडलेलं आहे.
तसं तसं हे चार सांगू शकतील का? मग अशी माणसं जर या ठिकाणी पुन्हा आणखी त्या ठिकाणी जाऊन जात असतील तर सामान्य माणसं त्यांच्या शेजारी जाऊन काय अपेक्षा करणार, काय त्यांना कामं सांगणार?
एक लोकशाही, संवैधानिक लोकशाही व्यवस्था आहे, त्याच्यामध्ये
असं. आणि राजे राजेपण हे मागं संपले हो.
हम्म.
संतांनी राजेपण हे सगळं मागं संपले. आता लोकनियुक्त प्रतिनिधी आज विधानसभा असेल तर लोकसभा लोकसभेमध्ये गेला आहे, हे मागं सगळं संपलेलं हो.
संपलेलं. बरोबर.
आता तुम्ही परत त्याचा जर आम्ही राजे म्हणून परत उल्लेख करत असाल तर बाकीची प्रजा म्हणजे काय, फक्त प्रजाच का? आज प्रजाही राजा आहे लक्षात ठेवा. आणि हे राजा आहे आणि बाकीचे तुम्ही जे आहात तुम्ही सेवक आहात, ही तुमची भूमिका असली पाहिजे.
मतदार हा राजा आहे. निवडून आणलेला लोकप्रतिनिधी हा जनतेचा सेवक आहे, ही लोकशाही संवैधानिक व्याख्या आहे.
सेवक आहात तुम्ही, सेवक ही तुमची भूमिका असली पाहिजे. अजूनही वाकून नमस्कार करायचं, अजूनही करायचं हे नाही हो. आज तुमच्यामध्ये अंतर राहते, जे अंतर कमी झालं पाहिजे.
ओके.
म्हणजे तुमचे प्रतिनिधी आणि खालचे जे पुढचे जे व्यक्ती त्यातलं अंतर कमी झालं पाहिजे.
ओके.
आणि त्या दृष्टिकोनातून आज हे घरोघरं जातात, घरात बसतात, कोणाच्या खातायत पितायत, त्याच्या अडचणी समजून घेतात, वैयक्तिक मदत करतात. रा अगदी रात्रीच्या वेळी कुठं काय प्रसंग आला तर स्वतः हजर राहतात. रणजित सारखे आज आमच्या दारात म्हणजे शेजारच्या दारात उभं राहतात. एकदा नुसता फोन केला की दारात पाचव्या मिनिटात त्यांचे नगरसेवक उभे राहतात. तुमचे किती असतात?
बरोबर.
हा जो लोकांशी असणारा जो संबंध आहे, लोकांशी असणारा जो हा मोठा फरक आहे.
दोन्हीमधला हा फरक आहे, मानसिकतेतला फरक आहे आणि त्यानंतर विकासाचा जे दृष्टिकोन आहे.
हां हां तुम्ही तू तुम्ही कधी तुमच्या मतदारसंघात तुम्हाला जिथून निवडून दिलं जातं, तुम्ही त्या भागात त्या भागात कधी जाता का हो?
बर.
पण तुम्हाला प्रश्न कसे कळणार? तुम्ही त्या भागात जर गेला नाही तर प्रश्न तुम्हाला कळणारच नाही तो.
लोकांचे प्रश्न नक्की.
आणि मग तुम्हाला वाटणार सगळं आलबेल आहे, पण आलबेल नगरीमध्ये असं आलबेल नाही आहे. लोकांच्या समस्या काय ते तुम्ही समजू शकत नाही.
एक म्हण आहे, अंधेरी राजा,
हां, अंधेरी राजा आणि मला वाटतं दुबळा
असं एक म्हण आहे त्याच्यावरची, ठीक आहे, मलाही आठवत नाही ऍक्च्युली ती, परंतु ती म्हण तंतोतंत फलटणमध्ये लागू होते असं असं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय.
मन आहे, लागू होते पाहायला मिळेल. आता नाही वाचत नाही. लो लोकांच्या तुम्ही मिसळ पाहिजे, लोकांच्या समस्या समजून घेतल्या पाहिजे, लोकांच्यामध्ये गेलं पाहिजे, हे सगळं झालं पाहिजे. आज ह्या सगळ्या गोष्टी ह्या रणजित दादा असतील, समशेर असतील, यांच्यामध्ये ह्या गोष्टी दिसत आहेत, ते करतायत, धावतायत, पळतायत आणि हे लोकांना पण दिसतंय. त्यामुळं आज लोक त्यांच्या मागं जात आहेत.
बरोबर, बदल झालेला आहे आणि बदल येणाऱ्या निवडणुकीमध्ये दिसेल हे शंभर टक्के तुम्ही सांगता.
हां, शंभर टक्के होणार, शंभर.
एक विद्यार्थी तुमचं
मला तुम्ही सांगा, तुम्ही आज तुम्ही जर काही करत नसेल तर तुम्ही त्यांच्या मत मागण्याचा काय तुम्हाला अधिकार आहे?
अधिकार, नैतिक अधिकार नाही,
मताची भिक्षा मताची भिक्षा मागायचा काय? तुम्ही काहीच करत नाही, मत जाऊन मागताय, कुठल्या जोरावर मागताय?
नैतिक नैतिक अधिकार काय आहे तुम्हाला, हा तुमचा प्रश्न आहे.
काय काय आता मी सुद्धा लोकांना म्हणतो की तुम्ही कशासाठी मत लोकांच्या दारात जाऊन उभं राहतो? मी काय करतच नाही, काय केलं नाही तर मग काय तुम्हाला मागायचा अधिकार आहे?
हम्म. बरोबर.
आणि लोकही वेड्यासारखी मतदान करतात. अहो तुम्ही आता सुशिक्षित आहात, सुजाण आहात नागरिक, तुम्ही तुमच्या कल्पकतेने तुम्ही विचार केला पाहिजे ना, आपण काय करतोय?
अहो तुमच्या त्या मताच्या अधिकारावरतीच पुढचा सगळा तुमचा विकास आहे ना.
निश्चित लोकशाही व्यवस्थेमध्ये मतदानाचा अधिकार जो आहे तो सर्वोच्च आहे आणि या मतावरतीच तुमचं जे प्रशासन प्रशासकीय यंत्रणा आहे त्याच्यावरती जो धाक ठेवणारा लोकप्रतिनिधी आहे तो लोकप्रतिनिधी हा तेवढ्याच ताकदीचा असला पाहिजे, हे तुमचं सांगणं आहे.
हां,
धन्यवाद. आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं आपले जे विद्यार्थी होते समशेर नाईक निंबाळकर नगराध्यक्ष, माजी खा खासदार माढा लोकसभेचे रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि स्वर्गीय लोकनेते
आज अजूनही आमचे हे दादा, तुम्हाला रिअल सांगतो, अजूनही आमच्या घरात हे दादा येतात, अजून आमचा आदर ठेवतात, नमस्कार करतात, हात जोडून करतात, प्रसंगाला तर हात सुद्धा खाली वाकून नमस्कार करायचा प्रयत्न करतात.
येतात, तेवढी विनम्रता आहे त्यांच्यामध्ये.
विनम्रता.
धन्यवाद. आपण आपल्या चॅनलला आपल्या महत्त्वाच्या दैनंदिन जीवनामधनं वेळ दिला आणि एक तुमचा जो जीवन प्रवास त्यांच्यासोबत जोडला गेलेला आहे, त्यांचे अनुभव आहेत किंवा तुमचं जे विकासाचं ह्या प्रभागाकडे बघण्याचं इथले जे प्रश्न आहेत किंवा फलटणचं जे विजन आहे हे स्पष्ट केलं, त्याबद्दल खूप खूप आभार आहे. धन्यवाद. Thank you sir.
भेटू. Okay, thank you.